लोणंद येथील प्रसिद्ध विनायक एचपी गॅस एजन्सीमधील सर्व कामगार वृंदांनी केले गणपतीचे आयोजन. लोणंद प्रतिनिधी पांडुरंग कुंभार. लोणंद येथील प्रसिद्ध विनायक एचपी गॅस एजन्सी लोणंद येथे गॅस एजन्सीचे मालक माजी नगरसेवक हनुमंतराव शेळके पाटील यांच्या सहकार्याने, संकल्पनेतून व कंपनीतील सर्व कामगारांच्या सहकार्यातून सुंदर अशी गणेश मूर्तीचे आगमन करून गणेशाची मूर्ती विनायक गॅस एजन्सीमध्ये स्थापना करण्यात आली. तसेच या गणेशाचे सर्व मिळून रोज आरतीचे नियोजन करण्यात येते. तसेच बुधवार दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी विनायक गॅस एजन्सीचे मालक आदरणीय मा नगरसेवक हनुमंतराव शेळके पाटील, लोणंद मार्केट कमिटीचे सभापती सुनील शेळके पाटील, अमोल शेळके, पप्पू जगताप, उत्तम रासकर, संतोष महाजन, अर्चना तेली, मंगेश कुंडलकर, रामदास धायगुडे, श्याम डोलारे, धनाजी जानकर, बंडू जगताप, आबा खरात, तानाजी येडाळे, चंद्रकांत गायकवाड, धनाजी दडस, जितेंद्र अहिवळे, अण्णा येडाळे, नबाब अली चौधरी, सुशील येडाळे या सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय परिश्रम घेऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. स्नेहभोजनानंतर अमोल शेळके यांनी सर्वांचे आभार मानले.